राजकारणामध्ये नात्यापेक्षा विचार महत्त्वाचे असतात, सामान्य लोकांच्या अडचणी महत्त्वाच्या असतात. आपण फक्त नातीच जपत बसलो, ते सुद्धा रक्ताची, आणि ती नाती जर चुकीच्या विचाराबरोबर जात असतील आणि ते योग्य नाही. त्यामुळे आमच्यासाठी विचार महत्त्वाचे आहेत राजकारणात, सामान्य लोक महत्त्वाचे आहेत आणि त्यासाठीच महाविकास आघाडीचा धर्म पाळण्यासाठी व महाराष्ट्र धर्म वाचवण्यासाठी माझ्यासारखा एक कार्यकर्ता आज ओमराजेंचा फॉर्म भरण्यासाठी इथं आलेलो आहे. दिल्लीवरनं आदेश आले असतील तर दादा काही करतील. पूर्वी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना अजितदादा आदेश देत होते, आज त्यांना दिल्लीचा आदेश ऐकावा लागतो. त्यांनी जर फॉर्म भरला, दिल्लीवरनं आदेश आला फॉर्म ठेवा आणि काकींचा फॉर्म मागे घ्या, तर त्यांना ऐकावं लागेल, मनाच्या विरोधात असलं तरी. त्यामुळे ते त्या बाबतीत काय करतात येत्या काळामध्येच बघावं लागेल.
थोडा खाली घ्या, थोडा. कांबळे साहेब, थोडा उजवीकडे घ्या. रेग्युलर वटवर नाही. त्या जागेवरच नेहमीच्या.